शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरांबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तज्ज्ञांच्या मते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कापसाचे दर मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. हे वाढते दर शेतकऱ्यांसाठी संधी असतील का, की त्यामागे काही धोकेही आहेत? जाणून घेऊया संपूर्ण माहिती. सर्वप्रथम आता आपण कापसाच्या दरांमध्ये वाढ का होत आहे ते जाणून घेऊया. भारत, अमेरिका आणि चीन हे मोठे कापूस उत्पादक देश आहेत. मात्र सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी वाढली असून पुरवठा तुलनेत कमी आहे. परिणामी कापसाचे दर वाढत आहेत. भारतातून बांगलादेश, पाकिस्तान आणि इतर देशांमध्ये कापसाची निर्यात वाढली आहे. यामुळे देशांतर्गत साठा कमी झाला आणि दर वाढले. यंदा अल निनो प्रभावामुळे पावसाचे प्रमाण कमी झाले, त्यामुळे उत्पादन घटले आहे. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा आणि क कर्नाटकसारख्या प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये उत्पादन घटल्याने पुरवठा कमी झाला. सरकारने कापसाच्या आधारभूत किमती म्हणजेच M S P वाढवल्या आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून जास्त दराने खरेदी केली जात आहे. तसेच मोठ्या प्रक्रिया उद्योगांनी साठवणूक सुरू केल्यानेही दर वाढण्यास मदत झाली आहे. आता आपण जाणून घेऊया मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत दर किती वाढतील ते जाणून घेऊया. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार उत्पादन घट, वाढती निर्यात आणि आंतरराष्ट्रीय मागणीमुळे कापसाचे दर वाढणार आहेत. शेतकऱ्यांसाठी हा चांगला संधीचा काळ असला तरी योग्य वेळ पाहून विक्री करणे महत्त्वाचे आहे. आता आपण जाणून घेऊया की शेतकऱ्यांनी काय करावे. बाजारपेठेची सतत माहिती घ्या, साठवणुकीसाठी योग्य नियोजन करा, सरकारी योजनांचा लाभ घ्या, तज्ज्ञांच्या सल्ल्याने विक्रीसाठी योग्य वेळ निवडा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापसाच्या दरात आणखी किती वाढ होऊ शकते? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.